श्रीस्वामीसमर्थ सर्वांना. आज माझ्या गुरुचरित्र पारायणाचा 7वा दिवस आहे आणि आज मी उद्यापन करते. तर असं म्हणतात की घेवड्याची भाजी बनवायला पाहिजे, पण मला एक्झॅक्ट हेच नाही माहिती घेवड्याची भाजी कोणती आहे. सो मी 2 प्रकारच्या भाज्या घेऊन आली आहे. तर तुम्हीच मला कमेंटमध्ये सांगा की यातला नेमका घेवडा कोणता आहे, हा घेवडा आहे की हा घेवडा आहे, तर मला माहीत नाही. तर मी दोन्ही एकत्र बनवते थोडं थोडं करून आणि स्वामींना म्हणेल हेच मान्य करून घ्या. आणि मी चहा पण ठेवला आहे साईडला, बघू शकता, कारण मी थोडं बाहेर गेले होते, ऑफिसवरून आले, उशीर झाला. आता पटपट पटपट बनवते आणि एकदा हे करून घेते. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तर मला ही भाजी मी बनवून घेते, साफ करावी लागेल ना थोडी आधी, तर मी दोन्ही एकत्र बनवायचा विचार करते. तुम्ही लोकं पण या चहा प्यायला. आणि मी पूजा कशी मांडते वगैरे हे तर मी तुम्हाला ऑलरेडी व्हिडिओ पाठवलेच आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी जे पण काय करते ते दाखवते तुम्हाला, फक्त सांगाल कसं कशा पद्धतीने केलं आहे. आमच्याकडे ह्याला घेवडा वगैरे काहीच नाही म्हणत. सो let's see, जे पण असेल ते स्वामींना सांगेन, मान्य करून घ्या, कारण मला घेवडा खरंच नाही माहिती. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी काय काय बनवलं आहे नैवेद्यासाठी. झाले सगळे भाजी साफ करून घेतली, सगळा कचरा खालीच पडला आहे, सगळं उचलते पसारा मी. भाजी कशी बनवते ते पण बघा, ह्याच्यासाठी बिना कांदा लसूणचा. तर बघा तुम्ही भाजी कशी बनवते, शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. पूर्ण हा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये मी उद्यापन करेपर्यंत, ठीक आहे. मीही कोणाला तरी विचारून करते, फर्स्ट टाईम करते, काय चुकत असेल तर सांगा आणि कोणाला माहिती पाहिजे असेल तर तेही सांगा.
तर हे सगळं मी घेऊन चालली आहे ठेवण्यासाठी. मला ते सगळं साफ करून ठेवायचं होतं. ॲक्च्युली ते घेऊन तर मला खाली फ्रीजमध्ये जायचं होतं, पण मला तोपर्यंत ठेवून देते, कारण एवढा टाईम नव्हता माझ्याकडे खाली जाण्यासाठी. तर मी सगळा पसारा वगैरे असंच पडला होता, तर मी तो पसारा आधी आवरेल म्हटलं, पण म्हटलं आधी डाळ शिजत ठेवते, कारण वरण बनवायचं होतं ना म्हणून. तर मग डाळ मी शोधत होते, डाळ पण मला सापडत नव्हती. फक्त म्हटलं मुगाचीच बनवेल, कारण मुगाच्या डाळीचं वरण छान पण होतं आणि त्याने पित्त पण नाही होत, ॲसिडिटी पण नाही होत. म्हणून मी हा विचार केला की मुगाच्या डाळीचंच बनवेल. सो मी डाळ शोधत होते, वरतीच होती, पण मला ते लक्षात नाही आलं पटकन. तर थोडीशीच डाळ होती, तर तेवढ्याची डाळ काही बनणारच नव्हती. तर म्हटलं थोडंसं जे मी येताना दुकानातून ते पण घेऊन आले होते, तर मी दोन्ही डाळ मिक्स करून छान असं वरण बनवलं. वरण बनवण्यासाठी मी 2-3 पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतलं त्याला, आणि ते धुतल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी कधीही डाळ शिजताना ना त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि थोडंसं तेल टाकलं ना तर छान शिजते डाळ. आणि प्लस तेल टाकल्यामुळे पाणी असं बाहेर पण नाही येत. छान अशी डाळ झाली होती, खूप टेस्टी लागत होती. तुम्हाला तर कळेलच बघूनच. मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, दोनदा नळाच्या पाण्याने, दोनदा बॉटलमधल्या पाण्याने.
आणि माझा हा शेवटचा गुरुचरित्र पारायणाचा शेवटचा दिवस होता आणि आम्ही बी हॉस्टेलमध्ये राहून पण मी एवढं सगळं करते. काही काही लोकांना तर खूप आश्चर्य पण वाटत होतं. आणि माझ्या रूममेटनी मला खूप हेल्प पण केली. Roommate in the sense PG मेटने. माझ्या रूममेट तर पोरी कोणीच नव्हत्या, सगळ्या ऑफिसला गेलेल्या होत्या आणि मी पण त्या दिवशी लवकर आलेली होते. तर मी माझ्या रूममध्येच गॅस आहे, मी गॅस किचनमध्ये नाही वापरत, कारण आम्हाला अलाउड नाही आहे म्हणून. आणि मोस्टली मी पण आजकाल गॅस रूममध्ये यूज करणं बंद केलं आहे, कारण त्यांना नाही पटत, ते बोलतात. तर मी खालीच जाते बनवायला, पण 7 दिवस मी रूममध्ये बनवलं, कारण मी खाली गॅसवरती पोरी नॉनव्हेज वगैरे बनवतात म्हणून मी रूममध्येच बनवलं. तर असं नाही की मी नॉनव्हेज नाही खात, मी पण नॉनव्हेज खाते, पण ते 7 दिवस मला एकदम व्यवस्थित करायचं होतं. मला माझ्याकडनं कोणती गोष्ट चुकू द्यायची नव्हती, म्हणून मी ते सगळं करत होते. तर मी डाळ शिजत ठेवली आणि तांदूळ पण आणले होते 1 किलो. माझ्याकडचे तांदूळ संपले होते, तर मी 1 किलो तांदूळ पण घेऊन आले. <laughs> आणि झाकण काढताना माझ्या हाताला खूप जोराचं पण लागलं. तर तुम्ही तर आणि माहिती आहे ना, जेव्हा नखाला वगैरे लागतं तेव्हा कसं होतं. माझ्या हाताचे नखं पण थोडीशी मोठे आहेत, मला आवडतं नखं वाढवायला. तर मी सगळं ते उरकून घेतलं. मला पसारा जास्त नाही आवडत, पण मी उरकून घेत असते सगळं तेव्हाच्या तेव्हा. आणि जे कोपऱ्यामध्ये दिसते तुम्हाला मागं चप्पलचे बूट्स वगैरे, बॉक्स वगैरे, तर ते माझेच आहेत. ते मी व्यवस्थित ठेवलं. माझ्याकडे ठेवायला मोठं दुसरं काहीच नाही आहे, म्हणून मी त्याच्यातच ठेवलेलं आहे. मी सगळा पसारा पटपट पटपट आवरून घेतला आणि त्याच्यामध्ये मी कणिक पण मळून ऑलरेडी ठेवलेली होती, कारण म्हटलं आधी कणिक मळून ठेवते, नंतर बाकीची कामं करता येतात. सो बघू शकता तुम्ही किती पटपट उरकती आहे. आणि मी PGमध्ये राहते म्हणून मी कसाही पसारा करून नाही ठेवत, एकदम व्यवस्थितच असतं. मी कधी तुम्हाला माझी PG पण दाखवेल, खूप छान मी सगळा पसारा ठेवत असते. आणि मग मी गेले रूममध्ये की मला झाडू. कुकरची शिट्टी पण झाली, म्हणजे डाळ शिजवून घेतली मस्त 2-3 शिट्ट्यांमध्ये. कुकर घेऊन आले, कुकर थंड होईपर्यंत फोडणीची तयारी करून घेतली मी पण. फोडणीला काही लसूण नव्हतं टाकायचं, जे अवेलेबल होतं ते टाकून द्यायचं होतं. फक्त लसूण आणि कांदा वापरायचा नव्हता आणि एकदम शुद्ध सात्विक जेवण बनवायचं होतं. आणि मी ते बनवलं, मी 7 दिवस ते केलं. पण मी ज्या कास्टमधून बिलॉंग करते, माझ्या कास्टमध्ये कंटिन्युअसली नॉनव्हेज खाल्लं जातं. प्लस आमच्याकडे आठवड्यातून 1-2 दिवस सोडलं तर कंटिन्यू नॉनव्हेज पण असतं. आणि हे सगळ्या गोष्टी करणं पॉसिबल नसताना मी ह्या गोष्टी केल्यात. म्हणजे पारायण करणं हे पॉसिबलच नाही आहे, कारण का घरी आपण राहतो, कोणत्या गोष्टी आपण करू शकत नाही. पण मी म्हटलं ठीक आहे, करू शकते मी. आणि मी हे सगळं केलं आणि मी खिडकीतून वाकून हे बघत होते की खाली कोणी आहे का ओनर वगैरे, कारण मला परत कुकर लावायचा होता ना भाताचा म्हणून, आणि फोडणीचा वगैरे वास खाली जातो म्हणून मी बघितलं की कोणी आहे का. तर डाळ छान शिजली, तुम्ही बघू शकता किती मस्त घट्ट घट्ट शिजली आहे आणि खूप टेस्टी पण झाली होती पण. आणि मग मी त्याच्यासाठी फोडणीला घेतला होता टॅमॅटो, कढीपत्ता आणि हिरवी मिरची.
गॅस घेऊन आले. गॅस रूममध्येच होता, किचनमध्ये मी नाही ठेवू शकत, कारण का त्यांनी मला अलाउड नाही केलं किचनमध्ये हे वापरायला. आणि बाकी माझ्या कपड्यांकडे दुर्लक्ष करा. तुम्ही म्हणाल की हिने पारायण केलं ना असे कपडे घातले, पण नाही, मी पारायणच्या वेळेला कंटिन्युअसली 7 दिवस सकाळी मॉर्निंगला साडी घातलेली होती. मी सकाळी 4:30-5ला उठून पोथी वाचलेली आहे. इवन की मी दिवसभरसुद्धा पंजाबी सूटमध्ये असायची, पण आता काम खूप होतं आणि मला ते सगळ्या त्या कपड्यांमध्ये नाही होत, म्हणून मी हे केलं आहे. तुम्ही वाटलं तर नंतर माझा व्हिडिओ तर तुम्हाला दिसणारच नाही, पण मी हे सगळं करण्यामागचं कारण. त्याच्यानंतर मी डाळीला मस्त फोडणी पण दिली, पण फोडणी देताना काय मिसिंग झालं ते तुम्हाला कळेलच, बघा तुम्ही. पण मी जे बनवलं ते नंतर पण जे केलं ते खूप छान झालं. मी आधी जिरं वगैरे टाकून घेतलं. जिरं टाकल्यानंतर कढीपत्ता होता, तो कढीपत्ता पण टाकून घेतला. फ्रेश कढीपत्ता होता, धुवून घेतलेला होता, थोडंसं त्याच्यावरती धूळ वगैरे होते म्हणून. आणि मिरची टाकली आणि झालं. थोडीशी हळद पण टाकली त्याच्यामध्ये. ऑलरेडी मी डाळ शिजवताना हळद तर टाकलीच होती, पण थोडी अजून फोडणीमध्ये म्हणून टाकली. आणि नंतर डायरेक्टली मी डाळच टाकली त्याच्यामध्ये, जी शिजलेली डाळ होती. मग तुम्ही सांगा मी काय विसरले टाकायचं त्याच्यामध्ये, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मग मी डाळीला फोडणी दिली. डाळ खूप टेस्टी दिसत होती, खूप सुंदर दिसत होती. टेस्टी तर लागतच होती, पण दिसत पण खूप सुंदर होती. आणि डाळीला उकळी येते तोपर्यंत म्हटलं तोपर्यंत मी तांदूळ धुवून घेते, कारण डाळ तर ऑलरेडी शिजलेली होती, फक्त उकळी यायची बाकी होती, म्हणून मी भात ठेवायला घेतला. तांदूळ पण मी नुसतेच घेऊन आले होते, 1 किलो पण तात्पुरते लागेलच आपल्याला म्हणून. आणि मग मी तांदूळ पण घेतला आणि मी डाळीमध्ये ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं, पण ते शिजताना टाकलं होतं, पण थोडंसं पाणी वाढवलं ना मी नंतर, म्हणून थोडंसं मीठ पण टाकून दिलं. त्याच्यानंतर मी भात पण ठेवला आणि भाजी पोळी बनवून, तर भाजी चपाती बनवून तसा व्हिडिओ मी करू नाही शकले, कारण माझा फोन स्विच ऑफ झाला होता म्हणून त्याच्यामुळे ते मी करू नाही शकले. आणि डाळीमध्ये मी एक गोष्ट टाकायची विसरले होते, ते होतं टॅमॅटो. टॅमॅटो मी टाकायला विसरले होते, तर मी पुन्हा वरून टॅमॅटो टाकला. आणि माझा स्वयंपाक वगैरे झाला, मी पूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य दाखवला, सगळ्या पोरी आल्या होत्या, आम्ही आरती वगैरे करून घेतली. खूप मन प्रसन्न वाटलं मला सगळ्या मुली आल्या तर. तर तुम्ही मला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की मला सांगा आणि मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. श्री स्वामी.